तर आता आपण पाहूयात लोणची कशी करायची. त्यात सगळ्यात साधं आणि सोपं लोणचं करायची पद्धत कोणती असेल तर ती म्हणजे गोड लिंबाचं लोणचं. हे लोणचं आपल्याला माहिती आहे, उपवासाला पण चालतं आणि खूप सुंदर लागतं हे लोणचं, आंबट गोड असतं. तर हे लोणचं करायच्या आधी व्यवस्थित लिंब धुवायची, पुसून घ्यायची, त्याच्या एकेका लिंबाच्या आठ आठ फोडी करायच्या. त्याच्यानंतर चिनी मातीची किंवा काचेची बरणी घ्या. ही बरणी व्यवस्थित धुपन करायची, आधी धुवून व्यवस्थित वाळवायची आणि नंतर तुमच्या घरात गुग्गुळाचा धूप असेल किंवा एखाद्या आयुर्वेदिक दुकानात जाऊन कडुनिंबाची पावडर आणायची, ती व्यवस्थित जाळायची, त्याचा धूर करायचा आणि त्याच्यावर या बरण्या धरायच्या. आणि बरण्या धरल्यानंतर व्यवस्थित धूर आतमध्ये गेल्यानंतर त्याला व्यवस्थित असं पॅक झाकण लावायचं. तो धूर व्यवस्थित त्या काचेच्या बरणीतून दिसतो, चिनी मातीच्या बरणीतून दिसणार नाही. आणि ते तसंच एक ते दोन तास त्या त्याच पोझिशनमध्ये ठेवायचं आणि नंतर ते झाकण काढायचं, व्यवस्थित तो धूर बाहेर जातो. अशी धुपन केलेली काचेची किंवा चिनी मातीची बरणी घ्यायची, त्याच्यामध्ये खडे मिठाचा आधी थर द्यायचा, लिंबाचा थर द्यायचा, परत खडे मिठाचा थर द्यायचा आणि ऑर्गॅनिक गुळाची पावडर मिळत्या बाजारामध्ये त्याचा थर द्यायचा, परत मिठाचा थर द्यायचा, लिंबाचा थर द्यायचा, मिठाचा थर द्यायचा आणि गुळाच्या पावडरचा थर द्यायचा. मिठाचा थर अतिशय पातळ द्यायचा, कारण मिठाचा थर वरती असल्यामुळे तो मी ते मीठ जे आहे जेव्हा द्रवीभूत होतं तेव्हा ते लिंबाच्या फोडीमधून आत जातं. शिवाय गुळाची पावडर पण शेवटी द्रवीभूत झाल्यानंतर ते द्रवीभूत पाणी लिंबामधून आतमध्ये जातं आणि मुरायला लागतं, लोणचं लवकर मुरतं. त्यामुळे असे हे सात आठ थर झाल्यानंतर व्यवस्थित शेवटी असा मिठाचा थर द्यायचा आणि ते मिश्रण व्यवस्थित तसंच ठेवायचं, झाकण व्यवस्थित लावायचं आणि उन्हामध्ये ठेवायचं. उन्हामध्ये ठेवल्यानंतर हळूहळू मिठाचं आणि गुळाचं द्रवीकरण व्हायला लागतं, द्रवीभूत व्हायला लागतात त्या दोन गोष्टी आणि लोणच्यामध्ये पातळपणा यायला लागतो. लोणच्यामध्ये आजूबाजूला पातळ पाणी दिसायला लागतं आणि दररोज हे लोणचं व्यवस्थित हलवायचं. साधारण सात दिवसामध्ये लोणचं मुरतं आणि त्याची चव फार सुंदर लागते. अशा पद्धतीनेच तुम्ही लिंबाचं लोणचं, मिरचीचं लोणचं, म्हणजे मिरच्या जास्त तिखट नकोत हेही लक्षात घ्या, कैरीचं लोणचं अशा पद्धतीने करू शकता. काही लोणच्यामध्ये लसूण पण घालतात, ते लोणचं पण अतिशय सुंदर लागतं. आणि ही लोणची करताना मगाशी सांगितल्याप्रमाणे थर थर घालत जायचं आणि नंतर मोहरीचं तेल व्यवस्थित उकळायचं आणि कोमट झाल्यानंतर त्या लोणच्यामध्ये म्हणजे कैरीच्या लोणच्यामध्ये, लिंबू मिरचीच्या लोणच्यामध्ये घालायचं किंवा करवंदाच्या लोणच्यामध्ये घालायचं किंवा आवळ्याच्या लोणच्यामध्ये घालायचं. आता आपण पाहूयात लिंबाचं जे तिखट लोणचं असतं ते कसं करायचं किंवा कैरीचं तिखट लोणचं कसं करायचं, आवळ्याचं तिखट लोणचं कसं करायचं किंवा करवंदाचं तिखट लोणचं कसं करायचं. मगाशी सांगितल्याप्रमाणेच चिनी मातीची बरणी आहे, काचेची बरणी आहे, या व्यवस्थित धुपवून घ्या. त्या घेतल्यानंतर त्याच्यासाठी लागणारं साहित्य ह्या लोणच्यासाठी आपल्या कैरीच्या फोडी आहेत किंवा करवंदाच्या फोडी आहेत, आवळ्याच्या फोडी आहेत, ह्या सगळ्या फोडी ज्या आहेत त्या वेगवेगळ्या किंवा एकत्रसुद्धा करू शकता तुम्ही. ह्या घेतल्यानंतर त्याच्याबरोबरच मोहरीची डाळ येते, ती मोहरीची डाळ घ्या. आणि हे सगळं प्रमाण जे आहे तुमच्या सोयीनुसार घेतलं तरी चालणार आहे बघा. म्हणजे साधारण एक किलो कैरीला किंवा बाकीच्या गोष्टींना एक साधारण शंभर दीडशे ग्रॅम मोहरीची डाळ पुरे होते आणि एक किलो कैरीला अर्धा लिटर मोहरीचं तेल हे पुरे होतं. मीठ आपल्या चवीप्रमाणे आपण घालू शकतो. आता हे सगळं करताना जो मसाला असतो, म्हणजे लोणच्याचा मसाला बाजारात मिळतो, त्याच्यावर सगळं प्रमाण दिलेलं असतं. परंतु हे करताना थर थर करत गेलं तर त्याचा जास्त मुरण्यामध्ये आपल्याला फायदा होतो. म्हणजे आधी खडे मिठाचा थर द्यायचा, नंतर कैरीचा किंवा इतर जे तुम्हाला गोष्टी सांगितलेल्या आहेत लोणच्यासाठी त्याचा थर द्यायचा, परत एक मिठाचा थर द्यायचा, मसाल्याचा थर द्यायचा, मोहरीच्या डाळीचा थर द्या. असं करत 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 शेवटी आल्यानंतर हे सगळे थर संपल्यानंतर त्याच्यामध्ये गरम उकळून कोमट केलेलं मोहरीचं तेल व्यवस्थित घालायचं, बुडवायचं सगळं आणि बरणी पॅक करून ठेवायची. आणि मिश्रण तुम्ही उन्हामध्ये ठेवू शकता. स्नान केल्यानंतर हे मिश्रण दररोज हलवायचं, जेणेकरून सगळ्या गोष्टी व्यवस्थित एकत्र होत राहतील. हे लोणचं पण साधारण सात ते दहा दिवसामध्ये मुरतं व्यवस्थित आणि त्याची चव पण सुंदर लागते. अशा पद्धतीने लोणची घरच्या घरी केल्यामुळे आपण उष्ट तर खाणार नाही, शिवाय आपल्या लोणच्याचे जे उपयोग आहेत, लोणच्याचा जो फायदा आहे आपल्या पचनासाठी, आपल्या डायजेशनसाठी त्याचा फार उत्तम उपयोग होऊ शकतो. ही लोणची घरच्या घरी करून पहा. बाजारामधून शक्यतो लोणची आणायच्या भानगडीत पडू नका. बाजारामधल्या ज्या गोष्टी असतात ना, त्या टिकवण्यासाठी त्याच्यात प्रिझर्वेटिव्ह असू शकतात आणि त्याचवेळी आपण जे घरात ज्या गोष्टी करतो त्याच्यामध्ये आपण प्रिझर्वेटिव्ह घालत नाही. आपल्या संस्कृतीमध्ये आपण टिकवण्यासाठी ज्या ज्या गोष्टी करतो, वाळवण आहे, खारवणं आहे, तेल घालून टिकवणं आहे, पाकात करणं आहे, या सगळ्या गोष्टी आहेत त्या आपण करत असतो आणि त्याचा फार छान फायदा होतो लाँग टर्ममध्ये सुद्धा. मी माझ्या जन्माच्या आधी तयार केलेला मोरावळा खाल्ला होता आणि तो कधी खाल्ला होता तर पंचवीस ते तीस वर्षांनी. लक्षात घ्या, म्हणजे आपल्याकडे पदार्थ टिकवण्याच्या ज्या पद्धती आहेत त्या खूप रॅशनल आहेत, त्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह नाहीत आणि त्यामुळे त्याचा वाईट परिणाम आपल्या शरीरावर होत नाही. यासाठीच म्हणतो की आपली खाद्यसंस्कृती पदार्थ टिकवण्यासाठी असू दे, लोणचं करण्यासाठी असू दे किंवा इतर पदार्थ करण्यासाठी असू दे, ही पुरातन काळापासून चालत आलेली आहे, ना की ती आत्ता इंट्रोड्यूस झाली आहे. आता आपण वेगवेगळे पदार्थ बघतो, करतो, अगदी चीजचे पदार्थ असू दे, ते काय ते आता मला त्याची नावं पण नाही आठवत आहेत, फास्ट फूड, जंक फूड. परंतु आपल्या ज्या पद्धती आहेत त्याच्यामुळे आपलं पोट पण चांगलं राहतं, आपलं शरीर चांगलं राहतं, आपल्याला कोणते आजार होत नाहीत आणि आपण दीर्घायुषी होऊ शकतो. आता आपण इथेच थांबूयात. लोणच्याबद्दलचा आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. पुन्हा भेटूयात एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा. धन्यवाद.